सकाळपासून इथे सगळेजण आंदोलन करत आहोत. या ज्या काही प्रसंग घडलेला आहे त्याच्याबद्दल तुमच्या ज्या तीव्र भावना आहेत त्या सगळ्यांच्या आहेत त्या आम्हाला कळाल्या, प्रशासनाला कळालेल्या आहेत. प्रशासनाने यामध्ये काय काय केलेलं आहे याच्यामध्ये त्या मुलीला न्याय मिळण्यासाठी तुमची सगळ्यांची मागणी हीच आहे की तिला न्याय मिळावा. की न्याय मिळण्यासाठी प्रशासनाने काय केलेलं आहे या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती असणं आवश्यक आहे. एक ऐका ऐका, ज्या योगे ज्या योगे इथं तुम्ही जमलेल्या ज्या योगे तुम्ही इथं जमलेल्या सर्व लोकांना ज्या काही शंका असतील, एका वेळेला एक व्यक्ती जो आहे तो एक तीन चार लोकांशी बोलू शकतो, हजार लोकांशी एका वेळेला बोलता येत नाही. म्हणून म्हणून तुमच्यापैकी ज्या काही मागण्या आहेत त्या इथे ह्या भगिनी मांडता आहेत, त्यांच्याशी बोलणं होईल, तुमच्या समक्ष होतंय बोलणं. लक्षात एक दोन मिनिटं थांबा. तुमच्या आपण सगळेजण आपण सगळेजण इथं आपण सगळेजण इथं त्या मुलीला न्याय देण्यासाठी सगळे जमलेलो आहोत. न्याय देण्याच्या एका प्रक्रियेमध्ये आपल्या लोकांची जी आहे ती मागणी आहे, आमच्या लोकांचं काम आहे की आम्ही काय काय कारवाई केलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या व्यक्तीला आतापर्यंत कळत, काही लोकांना कळालं असेल, काही लोकांना कळलं नसेल, पण समाधान आपलं करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही ते आपल्याला सांगतो आहे. त्यासाठी इथं वरिष्ठ मंडळी सगळे आलेले आहेत, ते आपल्याला सांगतील त्याप्रमाणे एकदा आपण समजून घ्या की काय चाललेलं आहे, प्रकरण काय चाललं हे समजून घ्या. आणि हे समजून घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी संरक्षित मार्गाने ज्या काही गोष्टी करायच्या त्या करण्यासाठी पोलीस खात्याने सक्षमरीती कारवाई केलेली आहे किंवा नाही, एवढं हे आपण समजून घ्यायला घ्यायला पाहिजे आहे. आरडाओरडा केला तर आपण कोर्ट गोष्टी तुम्ही कुठल्या करणार? हे हे बघा, हे असं हे अर्धे अर्धे लोक हे म्हणतात, अर्धे लोक हे हे सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. लक्षात येते का तुम्हाला? जी काही कारवाई केलेली आहे ती तुम्हाला कळायला पाहिजे. ऐका ऐका, हे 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 ऐकायचं काय करणार आहे? चर्चा कोणाशी करायची? म्हणून आम्ही दहा लोक सांगतो तुम्हाला या, म्हणून तर तुम्हाला दहा लोक या इथे, दहा लोक येणार ना. हे आम्ही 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 काहीतरी तुम्हाला सांगतोय आणि बाकीचे लोक आरडाओरडा करणार तर मग चर्चा कशी होणार आहे?
दोन मिनिटं शांत बसा, त्यांचं ऐकून घ्या, नंतर तुम्ही बोला. दोन मिनिटं ऐका जरा.
सुधाकर
मुंबईजवळील ठाणे जिल्ह्यातील बदलापूर रेल्वे स्थानकावरील ही दृश्य आहेत, जिथे सकाळपासून स्थानिकांनी रेल्वे ट्रॅकवर आंदोलन सुरू केले आणि त्यांना समजवण्याचा प्रयत्न आता पोलीस अधिकाऱ्यांकडून केला जातोय. बदलापूरमध्ये एका नामांकित शाळेत दोन लहान मुलींवर, चार वर्षांच्या लहान मुलींवर ज्या नर्सरीमध्ये शिकत होत्या त्यांच्यावर लैंगिक अत्याचाराची घटना समोर आली. त्या प्रकरणी गुन्हा देखील दाखल झालेला आहे. मात्र त्यानंतर संतप्त नागरिकांनी आज बदलापूर बंदची हाक दिलेली होती आणि त्या अंतर्गतच इथे रेल्वे ट्रॅकवर सकाळपासून आंदोलन सुरू आहे. यामुळे मध्य रेल्वे सुद्धा ठप्प आहे मुंबईकडे जाणारी आणि याच संदर्भात पोलीस अधिकारी जे आहेत ते नागरिकांना समजवण्याचा प्रयत्न करतायत, आंदोलन थांबवण्याची विनंती करतात.
ज्या वेळेला हा प्रकार घडला, प्रकार हा प्रकार घडल्यानंतर ज्या वेळेला आमच्याकडे रिपोर्ट झाला, तात्काळ त्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा पहिला सोळा तारखेला आमच्याकडे गुन्हा दाखल झालेला आहे. ऐका, आंदोलन संपवलं हे विचारून घ्या, हे विचारून घ्या की आमच्याकडे सोळा तारखेला आलेला आहे. एफ I R जर तुम्ही बघितली, ऐका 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 तुम्ही ऐका, तुम्हाला तुम्ही ऐका. पंधरा तारखेला प्रकार जो घडलेला होता त्याच्यानंतर पंधरा तारखेला त्या मुलीच्या मामाला कळाल्यानंतर सोळाला ते आमच्याकडे आले, गुन्हा दाखल केला, तिची मेडिकल झाली, आरोपी अटक करण्यात आलेला आहे. हे इतकं क्लिअरिटी आहे. हे सगळं हे सगळं क्लॅरिटी आहे. आणि आता तुमचं म्हणणं आहे, आणि आता तुमचं म्हणणं आहे की आरोपी, तुमचं म्हणणं आहे की चार्जशीट लवकर काढून त्याला योग्य ती कारवाई दिली पाहिजे. ती कारवाई आम्ही नक्की करतो आहे. मुलगी लहान आहे, त्याच्यामुळे आम्हाला सांगण्यासाठी आहे तो मार्ग मिळायला वेळ लागतो आहे. आपण कृपा करून समजून घ्या. हे
वाढणार तर इथे आंदोलनकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. पोलीस अधिकाऱ्यांकडून आंदोलन मागे घेण्यासाठी वारंवार विनंती करण्यात येते. आरोपीला अटक झालेली असून गुन्हा दाखल झाला आहे. तुमच्या मागण्या आम्ही विचारात घेऊ, पोलिसांकडून हे सांगितलं जात आहे. मात्र महिला आंदोलनकर्त्या ज्या आहेत त्या फाशी झाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. पोलिसांसमोर सुद्धा सध्या एक मोठा प्रश्न आहे की हे आंदोलन कशा पद्धतीनं नियंत्रणात आणायचं, कारण रेल्वे ट्रॅकवर आंदोलन सुरू असल्यामुळे संपूर्ण रेल्वे मार्गावर त्याचा परिणाम झालेला आहे. मुंबईकडे जाणाऱ्या, मुंबईकडून येणाऱ्या रेल्वे लोकल बंद आहेत. तसेच आंदोलनकर्ते आक्रमक होताना दिसत आहेत. थोड्या वेळापूर्वी
एक मिनिट, एक मिनिट. एक मिनिट. सर बोलतायत. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुमचा त्रास एकदा बोलू इच्छित आहे. सगळ्यांचं बोलून झालं, तुमचं काय असेल विषय सांगा. आपल्या सांगितल्याप्रमाणे नक्कीच आरोपीला फाशी होईल याची खबरदारी, परंतु परंतु आपल्या संविधानाने दिलेल्या कायदेशीर मार्गाचाच आपल्याला अवलंब करावा लागेल. आणि आपल्याला पद्धतशीर मार्गानेच अवलंब करावा लागेल आणि कायद्याची प्रक्रिया कायद्याची.